मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात कृष्णा आंधळे वगळता वाल्मिक अँड टोळीचे इतर आरोपी तुरुंगात असले तरी या हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. यापूर्वी पोलिसांनी दाखल केलेल्या चार्जशीटमध्ये संतोष देशमुखांची हत्या खंडणी प्रकरणातूनच झाली हे स्पष्ट झाले. संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येचे फोटो समोर आल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली. आता ज्या अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी walmik karad विरोधात तक्रार दाखल केली होती त्या सुनील शिंदे यांनी आपल्या जबाबात अनेक सनसनाटी खुलासे केले. वाल्मिक कराडनं एकदा दोनदा नव्हे तर तब्बल 6 वेळा खंडणीची मागणी केल्याचा खुलासा सुनील शिंदेंनी केला. धक्कादायक म्हणजे खंडणीसाठीची एक बैठक माजी मंत्री dhananjay munde यांच्या जगमित्र कार्यालयात झाली होती अशी माहिती देत सुनील शिंदेंनी खळबळ उडवून दिली. सुनील शिंदेंच्या या जबाबामुळे फक्त वाल्मिक कराडच नव्हे तर धनंजय मुंडेंचाही पाय खोलात गेलाय. भलेही धनंजय मुंडेंच्या बैठकीला उपस्थित नव्हते, मात्र त्यांच्या ऑफिसवर खंडणीच्या बैठकीला परवानगी दिली कुणी हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या जबाबात नेमकं काय म्हटलंय, यामुळे dhananjay munde कसे अडकू शकतात तेच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊया. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात सुनील शिंदेंनी आपल्या जबाबात नेमकं काय म्हटलंय ते. तर अवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदेंनी वाल्मिक कराडनं कधी आणि कुठे खंडणी मागितली याची सगळी माहितीच पोलिसांना दिली. सुनील शिंदेंच्या जबाबानुसार 28 ऑगस्ट 2024 रोजी पहिल्यांदाच खंडणी मागण्यात आली. ही खंडणी फोनवरून मागण्यात आली होती. तुम्ही परळीत येऊन भेटा नाहीतर काम बंद करा अशी धमकी त्यावेळी walmik karad यांना दिली होती. यानंतर 11 सप्टेंबर 2024 ला दुसऱ्यांदा फोन करून वाल्मिक कराडनं खंडणी मागितली. तुमचं बीड जिल्ह्यात कुठे कुठे काम चालू आहे याची मला माहिती आहे, तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या असं वाल्मिक कराडनं फोनवरून धमकावलं. यानंतर 8 ऑक्टोबर 2024 ला walmik karad, विष्णू चाटे आणि अवादा कंपनीतील अधिकारी शिवाजी थोपटे यांची परळीतील जगमित्र कार्यालयात भेट झाली होती. त्यावेळी जर तुम्हाला प्लांट सुरू ठेवायचा असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर जिल्ह्यात कुठेही प्लांट सुरू ठेवू देणार नाही अशी धमकी वाल्मिक कराडनं दिली. 26 नोव्हेंबर 2024 रोजी चौथ्यांदा खंडणी मागण्यात आली. सुदर्शन घुले स्वतः कंपनीत आला आणि खंडणीसाठी धमकी देऊन गेला. अण्णांनी सांगितलेले 2 कोटी रुपये दिले नाहीत तर बीड जिल्ह्यात कुठेही काम करू देणार नाही अशी धमकी सुदर्शन घुलेनं दिल्याचं शिंदेंनी आपल्या जबाबात म्हटलं. 29 नोव्हेंबर 2024 रोजी पाचव्यांदा खंडणी मागण्यात आली. त्यावेळी विष्णू चाटेनं 11:30च्या सुमारास कॉल केला. त्यावेळी वाल्मिकांना फोनवर बोलणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कराडनं तेव्हा म्हटलं, ते काम बंद करा, चालू ठेवलं तर वातावरण कडू होऊन बसेल. सुदर्शनला सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा आणि तुम्ही पण तिथून निघून जा, काम चालू कराल तर याद राखा अशी धमकी वाल्मिक कराडनं दिली. त्याच दिवशी म्हणजे 29 नोव्हेंबर 2024 ला दुपारी 1 वाजता सुदर्शन घुले हा मस्साजोग येथे कंपनीच्या ऑफिसमध्ये आला होता. वाल्मिक अण्णांनी ठेवलेली डिमांड तुम्ही लवकर पूर्ण करा, अण्णा आज केजमध्ये येणार आहेत, त्यावेळी त्यांची भेट घ्या अशी धमकावून ऑफिसमधून तो निघून गेला. यानंतर 6 डिसेंबर 2024 ला सहाव्यांदा खंडणी मागण्यात आली.
सुदर्शन घुले हा कंपनीच्या ऑफिसमध्ये आला. सुरक्षा रक्षकाला शिवेगाळ करून त्यानं मारहाण केली. थोपटेंना 2 कोटी रुपये खंडणी द्या, नाहीतर कंपनी बंद करा अशी पुन्हा एकदा धमकी दिली. यावेळी santosh deshmukh यांनी कंपनी बंद करू नका असं येऊन सांगितलं. त्यावेळी तुला बघून घेतो, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना दिल्याची शिवाजी थोपटेंनी सुनील शिंदेना सांगितलं. सुनील शिंदेच्या या खळबळजनक जबाबानं धनंजय मुंडेंचा पाय यामुळे चांगलाच गोतात गेला. यापूर्वी भाजप आमदार सुरेश धस यांनीही खंडणीसाठी धनंजय मुंडेंच्या सरकारी बंगल्यावर बैठक झाली होती असा आरोप केला होता. आता खुद्द अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनीच ही बैठक मुंडेंच्या जगमित्र कार्यालयात झाल्याचं सांगितल्यानं धस यांनी हवेत फुसकी सोडली की काय असाही सवाल उपस्थित होतोय. मात्र या सगळ्यात धनंजय मुंडे मात्र चांगले डॅमेज झालेत. खंडणीची बैठक धनंजय मुंडेंच्या सरकारी बंगल्यावर झाली असेल किंवा जगमित्र कार्यालयात झाली असेल, चर्चेच्या केंद्रस्थानी राहतात ते धनंजय मुंडेच. आधीच वाल्मिक कराडचा आका धनंजय मुंडेच असल्याचा आरोप होतोय. मात्र पोलिसांच्या आरोपपत्रात santosh deshmukh हत्या प्रकरणात कुठेही धनंजय मुंडेंचा उल्लेख नव्हता. त्यामुळे वाल्मिक अडकला तरी डीएम सेफ आहे असं बोललं जात आहे. परंतु आता अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या जबाबामुळे धनंजय मुंडेंची पुन्हा एकदा पुरती गोची होण्याची शक्यता आहे. संतोष देशमुखांच्या हत्येचे भयानक फोटो माध्यमांवर प्रसारित झाल्यानंतर या हत्याकांडातील प्रमुख संशयित आरोपी walmik karad याच्याशी अत्यंत घनिष्ठ संबंध असल्यानं धनंजय मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला खरा, परंतु तरीही आता मुंडेंच्या अडचणीत आणखीन वाढ होण्याची चिन्ह आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, santosh deshmukh हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा खरंच काही संबंध असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.